ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता एक मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रात भाजपचा Congress ला मोठा धक्का आहे. संग्राम थोपटे भाजपात प्रवेश करणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीत संग्राम थोपटेंचा पक्षप्रवेश होईल. महाराष्ट्रात यामुळे Congress ला मोठा धक्का बसतोय. Congress नेते संग्राम थोपटे यांनी Congress ला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडेल. सकाळी साडे अकरा वाजता प्रदेश कार्यालयात हा पक्षप्रवेश होईल. संग्राम थोपटे यांच्या पाठोपाठ Congress चे आणखी काही बडे नेते भाजपच्या संपर्कात आहेत. त्यामुळे एकंदरीतच भाजपची ताकद आता वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपचा Congress ला मोठा धक्का आहे. Congress ची गळती थांबायचं नाव काही घेत नाहीये, कारण संग्राम थोपटे यांनी Congress ला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. त्या पाठोपाठच आता संग्राम थोपटेंच्या पाठोपाठ अनेक Congress चे काही बडे नेते हे देखील आता भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळतंय. Congress ची गळती कारण काही थांबत नाहीये. भाजपमध्ये देखील मोठी इन्कमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीत संग्राम थोपटेंचा पक्षप्रवेश हा पार पडणार आहे. तर यावेळी चंद्रशेखर बावनकुळे त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित राहणार आहे. तर संग्राम थोपटे यांचा आज सकाळी साडे अकरा वाजता पक्षप्रवेश पार पडेल. यावेळी नेमकी संग्राम थोपटे काय प्रतिक्रिया देतात, Congress संदर्भात काय मोठं वक्तव्य करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रात आता Congress ला मोठमोठे धक्के बसत असल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवातीला रवींद्र धंगेकर, त्यानंतर आता संग्राम थोपटे, यानंतर रोहन सुरवसे यांनी Congress ला सोडचिठ्ठी दिल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, Congress नेते संग्राम थोपटेंचा आज पक्षप्रवेश आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आज महाराष्ट्रात Congress ला मोठा धक्का बसणार आहे Congress पक्षाला आणि आपण बघतो Congress चे नेते संग्राम थोपटे याच Congress ला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. आणि आपण बघतो आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश होणार आहे. आणि आपण बघतो सकाळी साडे अकरा वाजता प्रदेश कार्यालयामध्ये पक्ष प्रवेश होणार. तसंच आपण बघतो संग्राम थोपटे बरोबर त्यांचे अनेक कार्यकर्ते देखील या त्यांच्यासोबत पक्ष प्रवेश करणार आहेत. आणि आपण बघतो संग्राम थोपटे पाठोपाठ अजून Congress चे नेते हे देखील आता भाजपच्या संपर्कात आहेत. आणि आपण बघितलं तर भोर विधानसभेचे संग्राम थोपटे हे माजी आमदार आहेत आणि आपण बघितलं Congress च्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा देखील संग्राम थोपटे यांनी दिलेला आहे. आणि कुठेही आपण बघितलं तर Congress कडून संग्राम थोपटेंना अडवण्याचा प्रयत्न झाला नाही असं देखील संग्राम थोपटे यांनी म्हटलेलं आहे. आणि आपण बघितलं तर आपल्याला अनेकदा डावलण्यात आलेला आहे, आपल्यावर आरोप म्हणजे आल्याचा आरोपही संग्राम थोपटे यांनी केलेला आहे. आणि आपण म्हणजे पक्षावरती खरं तर मला संग्राम थोपटे हे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली आपण बघितलं तर भोर मतदारसंघामधून हे निवडून आलेले होते. आणि जेव्हा सत्ता आघाडीमध्ये आली, म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता जेव्हा आली तेव्हा संग्राम थोपटे यांना वाटलं होतं की त्यांना मंत्रिपद दिलं जाईल, पण कुठेतरी मंत्रिपदावरून त्यांना देखील वंचित ठेवण्यात आलं.
निश्चित.
तसंच त्यांना देखील मंत्रिपद पाहिजे अशी त्यांची भावना देखील होती आणि आपण पाहिलं तर तेव्हा त्यांना संधीही मिळाली नाही. आणि त्यानंतर Nana Patole हे विधानसभाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला तेव्हा त्यांना वाटलं की पुन्हा एकदा त्या जागी त्यांना संधी मिळेल, पण त्या जागी देखील त्यांना संधीही मिळाली नाही. आणि त्यानंतर आपण बघितलं महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर गेल्यानंतर विरोधी पक्षनेते देखील त्यांना मिळेल असं वाटलेलं होतं, पण तेव्हा विरोधी पक्ष.
नक्कीच. त्यामुळे एकंदरीतच नाराज असलेले संग्राम थोपटे हे आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं चित्र आज पाहायला मिळतंय. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.